नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलवर. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, उत्साहाचा आणि हे येणारे वर्ष देखील तुम्हाला आनंदाचे, उत्साहाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज आहे 30 मार्च, वार रविवार. आज आहे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त, तो म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा या सणापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. आज गुढी उभारणं म्हणजे घरामध्ये शुभ कार्य करण्यासाठी खूप मोठा असा दिवस आहे. तुम्ही आजच्या दिवशी कुठलाही मुहूर्त न बघता शुभ कार्य करू शकता. त्याचबरोबर आज कोणतीही वस्तू खरेदी करणे शुभ ठरते आणि गुढी ज्या दिवशी आपण घरामध्ये उभारतो त्या दिवशीपासून आपल्या घरामध्ये ऐश्वर्य, मांगल्य प्राप्ती होते, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. गुढी उभारण्याचे काही धार्मिक महत्त्व देखील आहे. गुढी ही नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवून घरामध्ये चांगल्या ऊर्जेचा प्रभाव प्रसारित करते. गुढीचा तांब्या जो असतो त्या तांब्यामध्ये दिवसभरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्ती होते, त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते. गुढीपाडवा हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. म्हणून या शुभ मुहूर्तावर घरी गुढी उभारल्यानंतर घरामध्ये काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय आणि सोपा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी गुढी उतरवताना आपला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपण दिवा लावतो त्या दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू, पुढच्या पाडव्यापर्यंत तुमच्या आयुष्याचं सोनं झालेलं दिसेल. कितीही कठीण इच्छा असतील त्या तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही हा उपाय करून तर नक्कीच बघा. घरामधील मुलाची, पतीची, सर्वांचीच प्रगती होते. त्याचबरोबर आर्थिक अडचणी असतील त्या देखील दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहे ती संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे व ती कोणत्या वेळेला ठेवायची आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही हा उपाय 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता. या वेळेमध्ये आपल्याला हा दिवा घरामध्ये लावायचा आहे. या वेळेमध्ये आपल्या घरात लक्ष्मी येत असते. संध्याकाळच्या वेळेला आपण दररोजच दिवा लावतो, पण आज गुढीपाडव्याच्या या मुहूर्तावर तुम्ही अशा प्रकारे दिवा लावा व दिव्याखाली ही एक वस्तू सांगणार आहे ती ठेवा. तिन्ही सांजेची वेळ म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी खूप जास्त असतात.
या वेळेत दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते, म्हणूनच या वेळेतच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणजे दिवा. शास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिलेले आहे. हिंदू धर्मामध्ये आणि शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा दिवा हा घरातील गरिबी दूर करणारा आणि घरामध्ये त्याच्या प्रकाशाबरोबरच सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा दिवा असतो. आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय गरिबी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठीच करायचा आहे. ही वस्तू जर आज आपण संध्याकाळी दिवा लावल्यानंतर दिव्याखाली ठेवली तर घरामध्ये सुख समृद्धी येते, त्याचबरोबर आर्थिक अडचणी देखील दूर होतात. तसेच घरामध्ये लक्ष्मी देवी ही कायम वास करते. हा दिवा लावून ही वस्तू दिव्याखाली ठेवल्याने तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतीलच. जर तुम्हाला वारंवार आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाची कमतरता नेहमीच भासत असेल तर आणि इतर लोकांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावर भरपूर कर्ज होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचप्रमाणे घरात काही दोष असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा काही असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करणे खूप प्रभावी ठरेल. हा उपाय करण्यापूर्वी तिन्ही सांजेला आपण दररोज जो दिवा लावतो तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर अजून एक दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो. वर्षभर आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट व्हावी, दिव्याप्रमाणेच आपल्या मुखप्रकाश असावा यासाठी हा उपाय करताना तुम्हाला मुख्य दरवाजावर हा दिवा लावायचा आहे आणि तुळशीजवळ देखील हा दिवा एक तुम्हाला लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवलेला असतो, त्यामुळे त्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात असतात. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी करून कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गावरान तूप, गाईचे तूप घालायचे आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमच्याकडे गाईचे तूप नसेल, इतर कुठलेही तूप असेल, म्हशीचे तूप असेल किंवा बाहेरच्या पॅकेटमधले असेल तर ते देखील घेऊ शकता, नाहीतर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. आणि दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि लाईन काढायचे आहेत, याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं आणि दारिद्र्य दूर करण्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती यामुळे होते, त्यामुळे स्वस्तिक तुम्ही कुंकवाने एका डिशमध्ये काढायचे आहे. त्यानंतर स्वस्तिकवर आपल्याला मूठभर धने ठेवायचे आहेत. धने जे आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापर करत असतो ते धने आपल्याला ह्या प्लेटमध्ये स्वस्तिकवर ठेवायचे आहेत. या शुभ मुहूर्तावर ज्या प्रकारे सोने चांदी खरेदी केली जाते, सोने चांदीला जेवढे महत्त्व असते तसेच महत्त्व धन्याला देखील आहे. धने हे धनासमान मानले जातात, ते माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय असतात.
जेव्हा आपण हे धने त्या दिव्याखाली ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून प्लेटमध्ये त्या धन्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर म्हणजे देवघरात लावायचा आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यासमोर देखील तुम्ही हा दिवा लावू शकता, देवघराच्या समोर देखील लावू शकता आणि तुम्ही दारामध्ये तुमच्या मुख्य दरवाजासमोर देखील हा दिवा लावू शकता. त्यानंतर या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळद कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. नमस्कार करायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा असतात त्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. लवंगाचे फूल अखंड असले पाहिजे, म्हणजे लवंग पूर्ण प्रकारची जी असेल तीच या दिव्यामध्ये अशा 2 लवंगा टाकायच्या आहेत. अखंड लवंग घ्यायची आहे, तुटलेली फुटलेली नको. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून 3 वेळा महालक्ष्मी मंत्राचा जप आणि महालक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला 108 वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. आपण या मंत्राचे जेव्हा पठण करतो तेव्हा तुमची ही सेवा तुमच्या कुलदेवतापर्यंत आणि महालक्ष्मीपर्यंत पोहोचते. त्यानंतर माता लक्ष्मीचे व तुमच्या कुलदेवतेचे नामस्मरण करायचे आहे, जप करायचा आहे, मनोभावे त्यांना प्रार्थना करायची आहे. घरातील दुःख, दारिद्र्य, नकारात्मकता दूर होऊन तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी, त्याचबरोबर वर्षभरामध्ये आर्थिक प्रगती होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी वापरू शकता आणि यातील लवंगा निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. यातील थोडीशी धने जे आहेत, तुम्ही जे प्लेटमध्ये धने ठेवले होते ते धने थोडेसे घ्यायचे आहे व ते धन्याच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि जे बाकीचे उरलेले धने आहेत ते तुळशीच्या कुंडीमध्ये टाकले तरी चालतात. जशी ही धने उगवतील तसतशी तुमच्या घराची प्रगती होण्यास सुरुवात होते असे सांगितले गेले आहे. आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर व्हायला आणि गरिबी दूर व्हायला सुरुवात होते आणि घरामध्ये आर्थिक प्रगती होत राहते हे तुम्हाला दिसेलच. असा हा सोपा उपाय तुम्हाला आज गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. घरात सुतक वगैरे असेल तर तुम्ही हा उपाय करू नका आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष किंवा इतर कोणीही मंडळी हा उपाय करू शकता. धन्यवाद.